ऊन खूप पडलाय आणि आम्ही छत्री घेऊन निघालो. आता आम्ही जातोय. आई बोलते या गर्दीला जत्रा बोल.
जत्रा मुंबईला जत्राच असते.
ही रोजची जत्रा आहे.
हा,
हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? सो आज मी थोडं आईला घेऊन बाहेर चालले आहे. ट्रेनमध्ये बसलो आहे, दुपारची वेळ आहे तरी ट्रेनला काही गर्दी कमी नाही आहे. मुंबई लोकलची हालत खूपच बेकार आहे, कारण खूप गर्दी वाढलेली आहे.
आम्ही दादरला पोचलो आहे आता.
दादरपर्यंत पोहोचलो आणि आता आम्ही चाललो आहे सिद्धिविनायकला. गर्दी खूप आहे दुपारची, एक वाजला आहे तरी पण एवढी गर्दी आहे.
दादर स्टेशनला पण खूपच गर्दी आहे आणि ह्या गर्दीला आई जत्रा बोलते आहे की काय ही जत्रा आहे.
Hi everyone,
Welcome back to my channel. तर आता आम्ही चाललो आहे सिद्धिविनायकला आणि लाईन दादर स्टेशनला उतरलो आहे.
आम्ही दादरला आहे आता आणि टॅक्सीसाठी वेट करतोय लाईन मध्ये.
स्टेशनवरून बाहेर आलो आहे. लाईन भरपूर आहे पण ठीक आहे, पटापट जाते लाईन.
हा,
तर लाईन मधून आम्ही पुढे पुढे चाललो आहे. तर आज आईला सिद्धिविनायकला जायचं होतं म्हणून आम्ही आज निघालो आहे. ऊन भरपूर पडलं आहे, आज पाऊस जरा पण नाही आहे.
तर दादरला खूप छान असं फुल मार्केट आहे. तर इकडे खूप असे गजरे मिळतात, फुलं मिळतात खूप स्वस्त दरामध्ये. दादरला फुलं फुल मार्केट आहे आणि हे सर्वांना माहिती आहे, कारण दादरहून खूप लोकं सणाला, कुठल्याही प्रोग्रामला फुलं घेऊन जात असतात. टॅक्सीची लाईन कमी झालेली आहे, तर आता येईल ती आमची टॅक्सी. चला टॅक्सीमध्ये बसलो आहे आणि चाललो आहे सिद्धिविनायकला. तर हा बाहेरचा नजारा आहे. मुंबई साईडचा बाहेरचा नजारा बघायला ना खूप छान वाटतं. दादर स्टेशनला उतरल्यानंतर तुम्हाला जवळच टॅक्सी मिळेल. टॅक्सी तुम्हाला पर सीट तेरा रुपये तेरा रुपयेमध्ये तुम्हाला सिद्धिविनायक मंदिरपर्यंत घेऊन जाईल. मंदिराच्या बाहेर उतरलं की तुम्ही मंदिरात डायरेक्ट आतमध्ये दर्शन घेऊ शकता.
तर आता आम्ही मंदिराच्या बाहेर उतरलो आहे आणि रस्ता क्रॉस करूनच मंदिर आहे. आणि चला मंदिरमध्ये पहिलं जाऊया. मंदिरमध्ये आज खूपच गर्दी आहे, भाविकांनी खूपच गर्दी केलेली आहे. तर बघूया आपल्याला किती वेळामध्ये दर्शन मिळतं आहे ते. इकडे चप्पलचं स्टँड आहे, तुम्ही इकडे चप्पल काढून ठेवू शकता. फक्त तुमचा जो नंबर, रॅकचा नंबर आहे ना, तो तुम्ही लक्षात ठेवा, कारण खूप मोठं रॅक आहे हे, त्याच्यामुळे मग विसरायला होतं. तर तो नंबर फक्त तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि जर तुम्हाला तिथे चप्पल ठेवायची नसतील तर तुम्ही जे प्लेट घेता, म्हणजे जे ओटी असते ती ओटी घेता बाप्पासाठी, तर त्यांच्याही ते तुम्ही चप्पल ठेवू शकता. तर पहिलं आम्ही आहे ना मुखदर्शनासाठी रांगेमध्ये उभे राहिलो. तर मला असं वाटलं की डायरेक्ट इथूनच दर्शन असेल, पण ॲक्च्युली मी वाचलं पण नव्हतं, खूप गर्दी होती, तर त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट आतमध्ये घुसलो. पण इथे आहे ना फर्स्ट जो म्हणजे हा गेट आहे ना, तिकडून मुखदर्शनासाठी रांग आहे आणि वरती लिहिलेलं आहे. तर तुम्ही आलात ना तर तुम्ही प्रत्येक म्हणजे जे नंबर लिहिलेले आहेत त्या नंबरप्रमाणे तुम्ही बाप्पाच्या दर्शनासाठी जाऊ शकता. तर मुखदर्शन आहे तिकडून तुम्हाला आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जायला देणार नाही आहेत, ते तुम्हाला बाहेरूनच दर्शन मिळेल. तर इकडे ना बाप्पाच्या मंदिरामध्ये स्लीवलेस ड्रेस वगैरे घालून जाऊ शकत नाही. दुपट्टा असेल तर चालेल, पण स्लीवलेस ड्रेस घालून जाऊ शकत नाही तुम्ही मंदिरामध्ये. तर हे तुम्ही लक्षात घेऊन मुलींनी, मेन म्हणजे मुलींनी स्लीवलेस ड्रेस घालून मंदिरामध्ये अलाउड नाही आहे. मुखदर्शनाच्या रांगेतून आम्ही बाहेर आलो, पण असं ब म्हटलं की चला एवढ्या लांबून आलो आहे तर मग डायरेक्ट आतमधूनही दर्शन घेऊया, म्हणून मग आम्ही पाठीमागे आलो आणि खूप लाईन होती, भरपूर लाईन होती, तरी पण आम्ही मग त्या लाईनमध्ये उभं राहिलो. म्हटलं बघूया चला किती वेळाने दर्शन मिळतंय ते, पण खूप गर्दी आहे आज, तर रांगेमध्ये आपण उभं राहूया.
बाप्पाचं दर्शन आहे ना तुम्हाला पैसे देऊनही होतं, म्हणजे हंड्रेड रुपीजमध्ये एका एकासाठी हंड्रेड रुपीज आहेत आणि जर चार जणं गेलं तर पंधराशे रुपयेमध्ये चार जणांना दर्शन मिळतं. पण आम्ही म्हटलं की नाही, रांगेमध्ये गेल्यानंतर जे आपल्याला दर्शन मिळतं ते खूप चांगलं असतं. हा बोर्ड दिला आहे, त्या बोर्डवरती तुम्हाला पूर्ण माहिती दिली आहे, कोणत्या गेटवरती काय सामान ठेवू शकतो तर ते ह्या बोर्डवरती लिहिलं आहे. जर तुम्ही लॅपटॉप वगैरे घेऊन येत असाल तर कोणत्या काउंटरवरती ठेवू शकतो, तर सगळी माहिती ह्या बोर्डवरती दिलेली आहे. अर्धा तास आम्हाला होऊन गेला आहे रांगेमध्ये उभे राहून, पण अजून रांगेतली माणसं काही पुढे जात नाही आहेत. तर चला आतमधली म्हणजे रांगेतून आम्ही बाहेर थोडं थोडं सरकत आलो आहे पुढे, तरी पण खूप गर्दी आहे. पाठीमागे पण बघू शकता तुम्ही, खूपच गर्दी आहे आज. इकडे तुम्ही बघू शकता छान असं दृश्य इकडे दाखवलेलं आहे. गणपती बाप्पा आहेत, ऋषी ऋषीमुनी आहेत. तर म्हणजे पहिल्याचं जे दृश्य आहे ना ते इकडे रेखाटलेलं आहे, खूप छान आहे. इकडे छान अशी बाप्पाची मूर्ती ठेवली आहे, पण मी लास्ट टाइम जेव्हा गेली होती ना तेव्हा मला दिसली नाही, म्हणजे टाईम झाला मला पण जाऊन, पण आत्ता मी ही आत्ता ही नवीनच बांधली आहे मूर्ती, खूप छान मूर्ती आहे. तर दीड तास आम्हाला झाला आहे रांगेमध्ये उभं राहून, पण अजूनही काय रांग पुढे जात नाही आहे, सरकत नाही आहे, थोडी थोडी सरकते आहे, पण दर्शनाला अजूनही खूप वेळ आहे. बाप्पाच्या गाभाऱ्यापर्यंत येऊन पोचलो आहे, तर पहिलं दर्शन घेऊया.
दोन तासाच्या रांगेनंतर आम्हाला फायनली दर्शन मिळालं आहे. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग बंद आहे.
खूप वेट केला आम्ही आणि दर्शन पण नीट भेटलं नाही.
कारण इथे प- दर्शन काय बरोबर देत नाहीत, कारण एवढं दोन तास आम्ही रांगेमध्ये उभं राहिलो पण आतमध्ये एक सेकंड पण उभं करत नाहीत आणि तसंच लगेच बाहेर जा बाहेर जा बाहेर जा करत असतात. तर त्याच्यामुळे थोडंसं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो.
तर आता घरी जाऊया.
चला जाऊया. मला चप्पल भेटत नाही आता, आम्ही शोधतोय. माझी भेटली चप्पल, शोधायला प्रॉब्लेम.
चप्पलसाठी मध्ये स्टँड ठेवला आहे, तर इथे तुम्ही चप्पल ठेवू शकता आणि नंबर तुम्ही लक्षात ठेवा. माझा सी ट्वेंटी वन होता आणि मी शोधत होते.
मंदिरच्या बाहेर आम्ही आलो आहे. इथूनच मंदिरच्या बाहेर जसं येतो ना, रस्ता क्रॉस केला की तुम्हाला स्टेशनला जाण्यासाठी टॅक्सी मिळेल. तर चला टॅक्सी आली आहे, जाऊया आपण. ऊन भरपूर पडलं असल्यामुळे आहे ना सकाळी म्हणजे लवकरच निघालो होतो आम्ही, पण ट्रेनच्या ट्रेनचा थोडा प्रवास जास्त होतो आमच्या इथून, त्याच्यामुळे मग कंटाळा आला होता. तर चला टॅक्सीमध्ये बसूया आणि रेल्वे स्टेशनपर्यंत जाऊया. तर दादर स्टेशनला आलो आहे. दादर स्टेशनला पाठच्या साईडला हे लोकं सोडतात, तिथून थोडंसं चालायचं आहे आणि मग पुढे स्टेशन आहे.
आता आम्ही बसमध्ये बसलोय आणि थकलोय भरपूर.
ट्रेनच्या.
आता गर्दी पण होती भरपूर.
तर हा व्हिडिओ आपण इथे संपूया. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये.
फायनली आम्ही आता पोहोचलोय.
तर आतासाठी बाय.